लपलेले असतात. त्या सुप्त गुणांना व्यासपीठ तयार करून देणे म्हणजे स्नेहसंमेलन. की या लहान मुलांच्या मध्ये कुठली कला की जी गोपित आहे, की जी कला समाजापुढे आणण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ द्यावं लागतं आणि त्या व्यासपीठ देणं म्हणजेच हे स्नेहसंमेलन आहे. पहिली ते सातवी इयत्ता म्हणजे अतिशय कमी वयातली आणि छोट्या वर्गातले ही मुलं असतात आणि यांना आपण घडवत असताना अक्षरशः एखाद्या चिखलाच्या गोळ्यावरती पैलू पाडवायचे आणि त्याला घडवायचं, अशा पद्धतीचं आपण सर्वांनी आपल्या पालकांना एक नम्र विनंती आहे की आपल्या मुलांना घडवणं, त्यांच्यावर शिक्षणाबरोबर संस्कार करणं, त्यांच्यामध्ये कुठले गुण आहेत, त्यांना कुठल्या बाजूनं त्यांना आपल्याला पुढे नेता येईल, त्यांच्या कुठल्या गुणांना आपल्याला पुढे नेऊन त्याचं भविष्यामध्ये त्या बाजूचा त्याचा कल कसा साध्य होईल, त्यातनं त्याचं करिअर कसं होईल, ते करिअर घडवण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. या जिल्हा परिषद शाळे शाळेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या गावातील ग्रामस्थ असतील, इतर भागातील संस्था असतील, या सर्वांचं मी वाडेबोल्हाई गावच्या वतीने, शाळा समितीच्या वतीनं अभिनंदन करेन की आपल्या गावात त्यांना की ही मुलं घडावीत ही काळजी त्यांच्याकडे त्यांना आहे आणि ते आपल्याला मदत करतायत. आपणही पालकांनी आपली जबाबदारी पाहून आपल्या पाल्याला घडवण्यासाठी आपण निश्चितपणे शाळेला सहकार्य करावं. आणि आजच्या स्नेहसंमेलनासाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या स्वतःच्या वतीनं, आमच्या गावडे परिवाराच्या वतीनं, आमच्या जोगेश्वरी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. शैक्षणिक वर्षामध्ये त्यांना चांगला आरोग्य, भरपूर बुद्धी देऊ परमेश्वरांनी, अशा शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी माझे उपसरपंच माननीय.